या आठवड्यात मराठी चित्रपट सृष्टीकडून दोन चित्रपट प्रदर्शित होत आहेत. ते कोणते चित्रपट आहेत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. So stay connected. नमस्कार, मी रेशम अंबादास. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Mood मध्ये मी तुमचे सर्वांचे स्वागत करते. Shri Ganesha आणि हॅशटॅग तदेव लग्नम असे दोन चित्रपट या आठवड्यात भेटीला येत आहेत. दोन्ही चित्रपटांची स्टोरी खूप वेगळी आहे. स्टोरी समाजाला आणि आपल्याला शिकवणारी आहे. चला तर मग एक एक करून चित्रपटाबद्दल जाणून घेऊयात. कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्याआधी आपण गणपतीला नमन करतो, त्याला आपण Shri Ganesha असं म्हणतो. याच नावाचा चित्रपट आपल्या भेटीला येतोय. नवरा माझा नवसाचा, दे धक्का हे चित्रपट तुम्ही पाहिले असतीलच. काय होते यामध्ये? ट्रिप आणि त्यामधील धमाल मस्ती अनुभवायला मिळाली होती. आता अशाच एका धमाल कोकणातल्या ट्रिपचा अनुभव तुम्हाला श्री गणेशामध्ये मिळणार आहे. फॅमिली एंटरटेनमेंट असलेल्या या सिनेमाचं दिग्दर्शन, लेखन मिलिंद कवडे यांनी केले. याआधी टकाटक, टकाटक टू, जस्ट गंमत, एक number super, one two three four, Shinma, four idiots, येड्यांची जत्रा अशा दर्जेदार सिनेमांचं दिग्दर्शन त्यांनी केलंय. संजय भोसले, कांचन भोसले हे निर्माते आहेत. संवाद लेखनाची जबाबदारी संजय नवगिरे यांनी सांभाळली आहे. आता स्टार कास्टबद्दल जाणून घेऊया. सर्वांचा लाडका दगडू म्हणजेच प्रथमेश परब, मेघा शिंदे, शशांक शेंडे, संजय नार्वेकर यांच्यात मुख्य भूमिका आहेत. आता स्टोरी थोडक्यात पाहूयात. ट्रेलरमध्ये आपण पाहिलं तर सुरुवातच संजय नार्वेकरांनी साकारलेल्या भाई वेंगुर्लेकर या व्यक्तिरेखेपासून होते. पुढे प्रथमेश आणि शशांक शेंडे यांची रोड ट्रिप दाखवण्यात आली आहे. मेघा शिंदे फूड ब्लॉगर आहे. प्रथमेश आणि शशांक बरोबर तिचाही प्रवास सुरू होतो. आली मधुबाला गाण्याचा तडकाही ट्रेलरमध्ये आहे. धमाल मस्ती सोबतच बाप मुलाचं नाजूक नातं काय असतं यात तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ट्रेलरच्या शेवटी पुन्हा संजय नार्वेकरांचं कॅरेक्टर वेगळ्या शैलीत देखील पाहायला मिळेल.
ए जगू, माझी गन कुठे आहे रे? बाथरूम. इकडे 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 जा. हा इकडे.
तर नातेसंबंधातील धमाल, गमती जमती आणि मोठ्या पडद्यावरती रोड ट्रिपचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की हा चित्रपट वीस डिसेंबरला जाऊन चित्रपटगृहात पहा. तुम्ही देखील असाच रोड ट्रिपचा अनुभव घेतला असेल तर तो देखील आमच्याबरोबर शेअर करा. प्रदर्शित होणारा दुसरा चित्रपट थोडा वेगळा आहे. आपल्या मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये असे अनेक जण आहेत ज्यांचं लग्न झालं नसेल. त्याला काही कारणं असतात. मग घरचे लोक, नातेवाईक त्यांच्या मागे लागलेले असतात. वय वाढत असतं आणि लग्न मात्र होत नाही. याच उशिरा लग्नाच्या संकल्पनेवर आधारलेला हॅशटॅग तदेव लग्नम चित्रपट आपल्या भेटीला येतोय. आजच्या पिढीच्या लग्नाबद्दलच्या संकल्पना आणि विचारांवर तसेच उशिरा लग्न होणाऱ्या मुलामुलींच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट आहे. संपूर्ण कुटुंबाने एकत्र पाहावा असा हा चित्रपट आहे. आता स्टार कास्ट बद्दल जाणून घेऊयात. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान ही जोडी पहिल्यांदाच पडद्यावर झळकणार आहे.
सुबोध भावेने एका नवरदेवाची भूमिका साकारली आहे, तर तेजश्री प्रधान नायिकेच्या भूमिकेत आहे. या व्यतिरिक्त प्रदीप वेलणकर, मानसी मागीकर, संजय खापरे, शर्मिष्ठा राऊत यांच्याही मुख्य भूमिका आहेत. दिग्दर्शन आनंद दिलीप गोखले यांचं आहे. त्यांनी जत्रा, यंदा कर्तव्य आहे, चेकमेट, जनगण मन या चित्रपटांचं सहाय्यक दिग्दर्शन केलं होतं. तर शेखर मते निर्माते आहेत. आता स्टोरी पाहूयात. चित्रपटाचा ट्रेलर तुम्ही पाहिला असेल. कलाकार सुबोध भावेला म्हणजेच अथश्रीला लग्न करायचं असतं, तर तेजश्रीला म्हणजेच गायत्रीला लग्न करायचं नसतं.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
म्हणजेच काय, परस्पर विरोधी व्यक्तिमत्व आपल्याला यात दिसतील. गंमत म्हणजे एकीकडे सतत नकार पचवणारा मुलगा आहे, तर दुसरीकडे सतत नकार देणारी मुलगी. या दोघांची भेट तर होते, पण लग्न होतं का? त्यांच्या आयुष्यातले रहस्य काय हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला चित्रपट नक्की पाहावा लागेल. तर हे आहेत या आठवड्यातील चित्रपट. तुम्हाला कोणता पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. सोबतच मूड फ्रेश करणाऱ्या अपडेटसाठी Marathi Moodला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन चित्रपटासह. तोपर्यंत चित्रपट पहा आणि मज्जा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.